आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
ज्या वेळेला आम्ही वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी करायचो किंवा कार्यक्रमाला हजेरी लावायचो, त्यावेळेला रणदिवे सर नेहमीच म्हणायचे की जिल्ह्याचे नेते, काँग्रेसचे नेते देवानंद गुंड पाटील. खूप दिवसापासूनची इच्छा होती की राजन मालकांच्या बरोबर काम करावं. मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा राजन पाटलांचे कार्यक्रम मी अटेंड करायचो आणि ज्या वेळेला राजन मालक राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेला मी मालकांना 2-3 वेळा म्हणलं की मी आता प्रवेश करतो, घेता का मला सामावून? तर राजन पाटील त्यावेळेला म्हणायचे, अण्णा तुम्ही तिथंच बरं आहे, कारण सुशीलकुमार शिंदे साहेबाजवळ आमची बाजू मांडायला एखादा माणूस नको का? म्हणून त्यांनी आवर्जून मला तिथे काँग्रेसमध्ये थांबवलं होतं. पण आता योग आला आणि भाजपमध्ये प्रवेश करण्याच्यासाठी म्हणून राजन मालकांचा फोन आला आणि मुंबई या ठिकाणी जाऊन आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आम्ही आत्ताच या ठिकाणी मालक आणि आम्ही आत्ताच एक माळशिरसचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करून आलो. आमच्या पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील पाणीवचे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज 3 मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पाणीवमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी आम्ही दोघंही या ठिकाणी हजर होतो पाणीवला. पण त्या ठिकाणी एक मोहोळ तालुक्याची चर्चा होती, राजन पाटलांची एक क्रेज होती. आज तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीला एक वाटत होतं की मोहोळ असेल, माढा असेल, या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला एक पोकळी दिसत आहे की या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते नाही आणि भाजप या ठिकाणी आपण कशा पद्धतीने आपण ठिकाणी उभा करायचा हा विचार पालकमंत्र्यांनी या ठिकाणी केला आणि वरच्या लेवलने त्या ठिकाणी राजन पाटलांची आणि त्यांची चर्चा झाली आणि राजन पाटलांनी भाजपमध्ये चर्चा केला. आज 3 मंत्र्यांनी राजन पाटलांचं कौतुक केलं. पालकमंत्री तर म्हणाले की मोहोळ तालुक्याची आणि माढा तालुक्याची आम्हाला आता काळजी राहिली नाही, काळजी करू नका. तर अतिशय चांगलं वातावरण आज पाण्यामध्ये मालकांच्या बाबतीमध्ये आम्हाला पाहायला मिळालं. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, आताच मदनदादांनी सांगितलं एक चांगला माणूस या ठिकाणी आपण घालवला. राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, कधी जीत असते, कधी पराभव असतो. पण तात्या, तुमचा झालेला पराभव हा जिव्हारी लागला, कारण तुमचा पराभव व्हायचं काय कारणच नव्हतं.
अजिबात काय कारण नव्हतं आणि तो तुमचा पराभव झाला, हे एक अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. तर तुम्हाला मी सांगतो, मी बघत होतो नेहमी, आम्ही मुंबईला जात असताना तात्यांच्या मुंबईला जातो, अजितदादांनी फार मोठी जबाबदारी नेहमी अगदी विश्वासातला आमदार म्हणून तात्याकडे पाहिलं जात होतं. अगदी दोघंच कानात बोलायची, मी 10 वेळा त्यांना पाहिलं. इतका विश्वासातला कार्यकर्ता, तात्यांना शब्द न खाली पडू देणारे अजितदादा, आणि त्यांची सीट या ठिकाणची गेली. असं कदा चांगल्या माणसाला आपण या ठिकाणी मुकलो. म्हणून उद्याची परिस्थिती उभा करण्याच्यासाठी म्हणून आज आपल्याला खंबीरपणे या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहावं लागणार. आणि उद्याची येणारी जिल्हा परिषद असेल, उद्याची येणारी पंचायत समिती असेल, त्यावेळी आपण दाखवून दिलं पाहिजे की आम्ही झालेली चूक जी आहे ते आम्ही सुधारून घेतलेली आहे आणि पुन्हा हा तालुका मूळ पदावर आणण्याच्यासाठी म्हणून आम्ही महत्वाची भूमिका बजावणार आहोत. म्हणून तुम्ही सर्वजण त्याची महत्वाची भूमिका बजावणार आहात. आता मोहोळची निवडणूक लागलेली आहे, मोहोळ नगरपालिका परिषदेची निवडणूक लागलेली आहे, अनगरची लागलेली आहे. त्यावेळेला मालकांनी त्यांचा जो पक्ष, आपला भारतीय जनता पक्ष जो पक्ष आहे त्याचा झेंडा तर त्या ठिकाणी फडकणारच आहे, पण इथून पुढच्या काळामध्ये हा तालुका भाजपमय झालेला आहे आणि या विकासाच्या विकासामध्ये सर्व मतदारांनी आपण सामील झाला पाहिजे आणि विकासाला हातभार लावला पाहिजे. यशवंत तात्या माने आणि राजन पाटील आणि आमच्यासारख्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे, तुम्ही घ्याल अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो आणि माझं छोटंसं भाषण या ठिकाणी संपवतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.